हाय, कसे आहात सगळेजण? तर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज म्हणणार नाही गुड मॉर्निंग, कारण का आता good night करायची वेळ आलेली आहे. पण आमची गुड मॉर्निंग, good night सगळं एकसारखंच झालेलं आहे, कारण का रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून हे काम कंप्लीट होत नाही. एवढी सारी गर्दी आहे, झोपसुद्धा लागत नाही की लगेच जागा येते सकाळी आणि रात्री असं वाटतं की उठून शिवायला बसावं की काय. तर बघा, इथे हा ब्लाऊज कटिंगसाठी मी घेतलेला आहे, पण आत्ता रात्रीचे आहे ना 10:15 वाजून गेलेले आहेत. तोच विचार करीत बसली की कटिंगला घेऊ की नको घेऊ. आणि कटिंग झाली की मला असं वाटतं ना की ब्लाऊजची कटिंग झाली की कधी ते ब्लाऊज मी कंप्लीट करेन, कारण का एखादा जरी कपडा इकडे तिकडे मिस झाला ना तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तर आज आहे ना मी एक ड्रेस कंप्लीट केलेला आहे, तर तुम्हाला थोडासा मी बॅक कॅमेऱ्याने तो दाखवते. तर हा बघा, हा ड्रेस जो आहे तो डिझाईन केलेला आहे मी. तर कसा वाटतोय मैत्रिणींनो ड्रेस? तर ड्रेस हा बनवलेला आहे मी. तर ते काठ जे आहेत ना, तर हे काठ पहिला जो ड्रेस होता ना कस्टमरचा वन पीस, त्यातले उरलेले होते. तर त्यांना ते ड्रेस इतके आवडले की त्यांनी हा जो छोटासा कपडा उरलेला होता त्याचाही मला टॉप बनवायला लावला. तर मी अशा पद्धतीने विचार करत होते की कसा ड्रेस बनवू, तर माझा विचार करण्यात गेला 15-20 मिनटं आणि नंतर मला ही डिझाईन सुचली. तर अशी डिझाईन बनवलेली आहे आणि नुसते काठ शिल्लक होते, किंचित शिवाई होती, फक्त 6 इंचाचा काठ शिल्लक होता. तर मग त्याच्यामध्ये मी अशी पफची स्लीव्ज बनवली आहे. डिटेल व्हिडिओ जो आहे ना तो आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. हे बघा, इथे कस्टमरचं काम पण काढून ठेवलेलं आहे मी. हे तुम्हाला रॅकमध्ये साड्या दिसतात ते, तर एक एक करून डिझाईन मी टाकेल. आणि आज आहे ना साड्या घ्यायला पण कस्टमर आलेलं होतं. मग हे बघा, अशा साड्यांचा अस्तव्यस्त पसारा, अस्तर पण मी काढलेलं होतं हे टॉपचं. तर हे पण बाकी राहिलेलं आहे उचलायचं. तर म्हटलं एवढा एक ब्लाऊज कटिंग करू आणि झोपू मग. तर म्हटलं चला आता कटिंग करायला घेते मी हा एवढा ब्लाऊज. तर ड्रेस कसा वाटतोय नक्की कमेंट करायचं आहे मैत्रिणींनो. आणि ह्या ब्लाऊजचं डिझाईन जे आहे ना ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर ते डिझाईन पण बघायचं आहे, कारण का पूर्ण ब्लाऊज जो आहे ना तो कटिंग करायला म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि कटिंग मी बऱ्याच वेळा टाकलेला आहे. 38 साईजचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे हे. तर बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज आहे. तुम्हाला वाटेल मी अगोदर जो ड्रेस दाखवला ना सेम तसंच दिसतं, पण ही दागिना सिल्क साडी आहे. तर साडी पण मी तुम्हाला दाखवते ह्याची कशी आहे ते. तर साडी ना मी माझ्या लक्षात नव्हतं साडी दिलेली आहे कारागिराकडे. तर उद्या परवा त्या साड्या येतील, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर करेल. काही साड्या मी दाखवलेल्या आहेत, फक्त या ब्लाऊजची साडी मी तुम्हाला दाखवलेली नव्हती. तर आता ना झोपायच्या अगोदर एवढा ब्लाऊज मी कटिंग करणार आहे. तर मी तुम्हाला मग कटिंग करून भेटते लगेच. मी आता कटिंगला घेणार आहे, कारण का मी अस्तर ऑलरेडी काढलेलंच आहे ना. तर म्हटलं आता सरशी एवढी कटिंग करून घेऊ, तशी मला काही झोप येणार नाही.
आणि एक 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 करून मग रात्रीचे शिवले ना, मग सकाळी आपण लवकर उठलं ना तर मग पटकन होऊन जातं. आत्ता थोडं लवकर झोपलं ना तर सकाळी जाग पण लवकर येईल, म्हणून म्हटलं चला एवढी कटिंग करू आपण आता. तुम्हाला कटिंग केल्यावर मी दाखवतेच आहे. तर ब्लाऊज माझा कटिंग करून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा इथं ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे तुमच्यापर्यंत येईल. तर सगळ्यांना माझ्याकडून good night. आणि आपले व्हिडिओ जर का आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बाय.